हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी प्राजक्ता स्वागत करते तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आता दुपारचे 12 वाजलेले आहेत. इथे घड्याळामध्ये तुम्हाला दिसत असेल 12:15 वाजलेले आहेत. आणि आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावाला, म्हणजे माझ्या सासरी. तर जाता जाता माझ्या माहेरी जाणार आहे, तिथे थोडं काम आहे आणि मग तसंच पुढे गावाला जाणार आहोत. तर चला आजची जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करते. चला. 4-5 दिवस इकडे सतत पाऊस असल्यामुळे नद्यांना खूप पाणी आलेलं आहे. आणि ही आहे इंद्रायणी नदी, तुळापूरजवळची इंद्रायणी नदी आहे. आणि तुळापूरवरून आम्ही चाकणला जाणार होतो. तर इथे घरी आलो, म्हणजे घरी नाही गेलो, दुकानात जायचं होतं, भावाकडे काम होतं, त्याच्यामुळे मग आईला खाली बोलवलं होतं. आईला घेऊन मग आम्ही गावात गेलो. तर घरापासून दुकान 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर चाकणमध्ये ना पार्किंगचा पण खूप प्रॉब्लेम आहे, पार्किंगच भेटत नाही. कशीबशी एक ठिकाणी पार्किंग केली, आईच्या ओळखीचे होते ते, त्यांच्याकडे गाडी पार्क करून बाहेर आलो. तर इथे ही माझी काकू आहे, काकू भेटली, तिच्याबरोबर भेट झाली. पण ती खूप शाय फील करत होती, त्याच्यामुळे छोटीशी क्लिप काढली आणि थोड्याशा गप्पा झाल्या आमच्या. आणि मग पुढे आलो. तर तिकडे बैलपोळा होता आज, त्याच्यामुळे इथे चौकामध्ये सगळीकडेच असे दुकानं आणि सगळे गजबजलेलं दिसते तुम्हाला. आणि भावाच्या दुकानामध्ये पण सीझन चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गर्दी दिसत असेल. ती अगरबत्ती कितीला आहे?
50.
द्या ना एक अगरबत्ती. भरपूर सामान वाढवलं आता.
विचारायचं होतं.
सगळ्या मूर्ती आहेत, देवाच्या मूर्ती आहेत.
शर्विल काय रे, काय शर्विल तिकडं? माऊ माऊ आहे का? माऊ सोबत खेळतोय का? गेली का माऊ? लपून बसली ती, हाइड अँड सीक खेळती. कशी करती?
काय काय पाहिजे मला सांगा. पुन्हा कोणाला काय काय पाहिजे सांगा. पुन्हा कोणाला पाहिजे? कोणती कोणती पाहिजे? अजून अजून
आता आज जेवणच नाही करायचं.
अजून.
अरे बस शर्विल.
आणि दादाला, दादाला देऊ का काही बाकीचं? देऊ का दादाला? का तुला नको? दादा तुला. हा ओके, खाऊन टाका.
काय शर्विल, काय खातो? कोणती किटकॅट आहे का? अरे वा, कोणी दिली? मामाने दिली. मामाला thank you म्हणला का तू? अजून काय रे, हे काय इकडं? हे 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 काय? हा दोन किटकॅट आहे. आणि दुसरं काय ग्रीन कलरचा चिप्स आहे. ओके, नंतर ब्रश करणार ना? चॉकलेट खाल्ल्यावर ब्रश करणार ना? दादाला दिलं का? दादाला
ते आयुर्वेदिक औषध ते
काय?
आयुर्वेदिक औषध
कोणता म्हणला तू?
घेतलं गेलं हो का? फर्स्ट चॉईसचा मग उदच ना मग.
धूप नाही, ऊद.
हा उदच आहे.
हा, जास्त मसाल्यावाला नको, साधा आपला.
नाही नाही, भारी. काय केलंय काय केलंय?
छोटा नाही का? एवढा म्हणजे जास्त आहे.
थोडाच आहे, 50 ग्रॅम. चला तुम्हाला चटणी सुपारी आवडत ना खायला?
हा दे, भाजकी पण दे.
मला नाही वाटत पॅकिंग आहे म्हणून.
छोटे छोटे हार आहेत.
स्वामींला, राणी स्वामींला.
मूर्ती नाही ना माझ्याकडे.
स्वामीन नाही दे ना मग याच्यातली एखादी.
तर इथे त्यांच्या दुकानामध्ये सीझनेबल सगळं साहित्य असतं आणि देवाचं पूजेचं सर्व साहित्य ते मिळतं. तर मी पण दसऱ्यासाठी दिवाळीसाठी काय काय पुढे म्हणजे सण आहे तर त्याचं मी साहित्य घेत होते. आणि उद्या घटस्थापना आहे तर मग गावाला घट बसवतात, त्यासाठी मग थोडंसं घटाचं पण साहित्य घेतलं होतं मी.
स्वामिनी इकडे बघ. स्वामिनी आमची शेंडफळ. आता 5 वाजलेले आहेत, आम्ही आता चाललोय गावाला. इथं आई. त्यानंतर मग आम्ही पुन्हा घरी आलो. भावांची मुलं स्कूलमध्ये गेली होती दुपारी, त्याच्यामुळे घरी काही गेलो नव्हतो. पण आता स्कूलमधून आले आणि फोन केला होता त्यांनी की आता आली दुकानात, घरी ये म्हणून. त्यांना खाली बोलवलं, भेट घेतली आणि पुन्हा मग आम्ही गावाकडे जाण्यासाठी निघालो. तर छान असा सनसेट व्हायला लागला होता त्या आकाशामध्ये, तुम्ही पाहू शकता. सुंदर असं वातावरण झालेलं होतं. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 10 आणि आम्ही आता जेवण करून सगळं आवरलं आहे आणि बाहेर बसलो आहे. आणि बाहेर कसला आवाज येतोय शर्विल?
मला माहित नाही.
किड्यांचा आवाज येतोय ना?
नाही, मला माहित नाही.
तुला आवाज येत नाही का?
मला माहित नाही.
किड्यांचा आवाज येतो, किरकिर करतोय ना. रात्रीचे किडे असतात ना, किड्यांचा आवाज येतोय. किड्यांचा आवाज तुम्हाला येत असेल पाठीमागे. तर आता आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा,
Subscribe करा.
Subscribe करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत
तोपर्यंत
बाय.
बाय.